नमस्कार, आपण पाहत आहात Ds creation. तर आपण कलाकारांचा शोध घेत असतो, कलाकारांच्या अडचणी जाणून घेत असतो. तर आज असंच एक व्यक्तिमत्व, गुलब्या नावाने संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असणारं व्यक्तिमत्व गुलब्या उर्फ सोमनाथ साठे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ते रील्स बनवतात, इन्स्टावर, यूट्यूबवर आणि फेसबुकवर त्यांच्या रील्स खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात. लोकांना ते हसवण्याचे काम करतात. तर आपण त्यांच्याशी आज गप्पा मारूया. त्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट झाल्याची आम्हाला माहिती मिळाली आहे. मग हा कलाकार जीवन कसा जगतो याबाबत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. स्वागत आहे तुमचं डी एस क्रिएशनमध्ये. तुमचं नाव सांगा की पूर्ण.
माझं नाव सोमनाथ कोंडीबा साठे, राहणार वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, उर्फ गुलब्या.
पण आपणाचे इंस्टावर, फेसबुकवर म्हणजे सोशल मीडियावर किती आपले फॉलोअर्स आहेत?
माझी इंस्टाग्रामला एक लाख दोन हजार आहे ती आणि फेसबुकला छत्तीस हजार आणि युट्यूबला काय आता थोडी पाच हजार द्यायची.
लोकांना आपण हसवण्याचं काम करता, यातून तुम्हाला काय आनंद मिळतो?
हा, लोक हसते तीच आपला आनंद हो. आणि माझी लाखो फॉलोअर्स आहे ती आणि छत्तीस मिलियन मध्ये व्हिडिओ आहेत. साडेतीन कोटी लोकांनी माझा व्हिडिओ बघितला. या
यातून तुम्हाला काय मानधन वगैरे काय मिळतं का?
मला काय मानधन मिळत नाही बरं का. कुणी असं बोलवलं, जाहिरात केली, थोडंफार पैसे देते ते मला.
मग जीवन तुम्ही कसं जगता?
ही संघर्ष चालू आहे माझा जीवनाचा.
बर,
मी एकटाच आहे, मला कोण नाही.
म्हणजे त्यातूनही तुम्ही हसवण्याचं लोकांना काम करता.
हा, जीवन पुन्हा नाही ना, आपल्याला बघून कशी लोक असली पाहिजे ते, असा मी विचार करून या कलेत शिरलो मी.
तुमचे आता आर्थिक सोर्सेस काय काय आहेत? म्हणजे जीवन तुम्ही कसं नक्की जगता, कुठून पैसे आणता वगैरे काय?
मला कुठलाच आधार नाही आणि मी या सोशल मीडियाच्या मदतीतूनच जगतो. या कुणी मला मदत करते ती कुठं पुण्यावरनं, मुंबईवरनं असे थोडं थोडं पैसे देते ती मला, अशी ती माझी फॉलोअर्स आहे ती.
तुम्हाला मध्यंतरी पुण्याचे, मुंबईचे रील स्टार वगैरे भेटायला आलते.
हो, भरपूर दिवसातून मला एक दहा पंधरा जण तरी भेटा येते ती. हा,
आता तुमची परिस्थिती अतिशय हालाकीची आहे आणि हा तुमचा आपण लोकांना संसार दाखवूया की गुलब्या अख्ख्या महाराष्ट्राला हसवणारं एक व्यक्तिमत्व, यांचा जीवन जगण्याचा संघर्ष कसा सुरू आहे आणि ते एकटेच असतात आणि एकट्याचाच हा जीवन जगण्याचा संघर्ष आहे. मिळालेल्या तुटपुजा तुटपुंजा मानधनावर अक्षरशः त्यांचा हा जीवन परिक्रमा, जीवनाची परिक्रमा सुरू आहे.
आणि मी अनेक संघर्ष करून बसल्या. मला एक एक वेळ जेवण पण नसतं, मी कधी कधी भातावर पण असतो. मग माझ्या डोळ्यात पाणी येतं, आयला आपल्याला कोण आहे, कशासाठी डागायचं आहे. परंतु त्या विचार मी सोडून देऊन कलेतून काय तर पुढं घडावं म्हणून मी संघर्ष करतोय.
काय स्वप्न काय तुमचं? एवढं रील्स तुम्ही करताय, स्वप्न काय तुमचं?
स्वप्न म्हणजे महाराष्ट्राचा खळखळून असणारा गुलब्या ही कळून चुकलंय आता. हे मी आता जवळजवळ मला एक पिक्चर मध्ये चांगलं काम आलंय मोठ्या पडद्यावरच्या, आ, पुन्हा युट्यूबच्या चिंगारी, आ, आता येणारा माझं लग्न आणि अहिल्यादेवी होळकर मध्ये मी छोटीशी भूमिका केली आहे, ती महाराष्ट्रात चांगली.
पण परिस्थितीच्या परिस्थितीशी आपण संघर्ष करताय, लोकांना काय आवाहन कराल?
मला लय काय नाही बरं का, थोडी थोडीच मला मदत करा. मला फक्त पोटासाठी, मला काय गाडी घ्यायची नाही, बंगला बांधायचा नाही.
कशावर मदत तुम्हाला करू द्या?
आ, माझा नंबर दिलाय तुम्हाला, अठ्ठ्याहत्तर वीस शहाऐंशी त्रेचाळीस एकोणपन्नास फोन पे नंबर आहे माझा.
पुन्हा एकदा सांगा, हळूच प्रेक्षकांना सांगा.
अठ्ठ्याहत्तर वीस शहाऐंशी त्रेचाळीस एकोणपन्नास फोन पे नंबर आहे माझा.
तर हा यांचा फोनपे नंबर आहे, आपणही यांना मदत करू शकता. लोकांना हसवण्याचं हे अनमोल कार्य करताना दिसत आहेत. धकाधकीच्या आजच्या जीवनात खरखर हसलं पाहिजे आणि हसवण्याचे काम करणारे ह्या हे आपले गुलब्या अर्थात सोमनाथ साठे यांना सर्वांनी मदतीचा हाक द्यावा हीच सर्वांना विनंती.